नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-GK Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 5 आणि 6 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सर्वात अगोदर या ठिकाणी तुम्हाला दाखवतो की 4 तारखेला जे आहे ते या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की मध्य भारतामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होत आहे. 4 तारखेला ही स्थिती निर्माण होत आहे. जवळपास इंदोर या ठिकाणी कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे. चक्राकार वारे या ठिकाणी फिरत आहेत. त्यामुळे आपल्याला 5 तारखेला महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. चला तर मग या व्हिडिओमध्ये मी दाखवतो की महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला 5 तारखेला पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने आपल्याला मराठवाड्यातील 1-2 जिल्हे आहेत आणि खानदेश आणि कोकणामधील काही जिल्हे आहेत. चला तर मग या ठिकाणी पाहूयात. सुरुवात करूयात नाशिकपासून. या ठिकाणी पाहू शकता, नाशिकमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर या लगत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर इकडे जर पाहिलं धुळे, नंदुरबार, जळगाव या सर्व भागामध्ये आपल्याला धुळे, नंदुरबार, जळगावच्या भागामध्ये अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिनांक 5 सप्टेंबर रोजी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर पालघर, मुंबईच्या काही भागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल. इतरत्र संपूर्ण कोकण महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता दिनांक 5 सप्टेंबर रोजी वर्तवण्यात येत आहे. इतरत्र जर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर इतरत्र आपल्याला फक्त मराठवाड्यातील जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा काही भाग जर सोडला तर विदर्भातील अकोल्या व्यतिरिक्त कुठेही मोठा पाऊस नाही. नगरमधील काही तालुक्यांमध्ये हलक्या सरी पडू शकतात, पण इतरत्र कुठेही मोठा पाऊस आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यानंतर मित्रांनो, जर आपण पाहिलं 6 तारखेला 6 सप्टेंबरला महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड या सर्व भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिनांक 6 तारखेला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या सर्व भागामध्ये आपल्याला मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस 6 तारखेला अनुभवायला मिळेल. त्यानंतर संपूर्ण कोकण विभागामध्ये जर पाहिलं तर ढगाळ वातावरणासह हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. इकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या सर्व भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. इकडे विदर्भामध्ये आपल्याला मोठा पाऊस नाही, पण सर्व विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या सरी येऊ शकतात. तर मित्रांनो, हा होता दिनांक 5 आणि 6 सप्टेंबरचा 2 दिवसाचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद, जय हिंदुस्तान.